ahmednagar शहरातील sai एशियन हॉस्पिटलच्या वतीनं भाजप युवा नेते अक्षय कर्डिले यांचा सत्कार करण्यात आलाय. सर्वसामान्य नागरिकांना दर्जेदार आणि मोफत आरोग्य सुविधा मिळाव्या यासाठी शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता निधी तसेच महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना सुरू करण्यात आल्या. या योजनांचा लाभ खऱ्या अर्थानं गरजू रुग्णांपर्यंत पोहोचवणं हे हॉस्पिटल प्रशासन आणि लोकप्रतिनिधी यांचं कर्तव्य आहे. मात्र शासनाकडे रुग्णांच्या फाईलचा पाठपुरावा वेळेवर झाला नाही तर ती अडकून पडते आणि रुग्णांना योग्य वेळी मदत मिळत नाही. आर्थिक परिस्थितीमुळे अनेक सर्वसामान्य रुग्ण आपले आजारपण अंगावर काढून बसतात. त्यांना आधार आणि दिलासा देणं तसेच मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता निधी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणे ही खरी सामाजिक बांधिलकी आहे. समाजासाठी सकारात्मक दृष्टिकोनातून रुग्णसेवा करत राहणं हे आपलं कर्तव्य आहे, असं प्रतिपादन भाजपाचे युवा नेते अक्षय कर्डिले यांनी केलंय. राहुरी तालुक्यातील एका वयोवृद्ध आजीला गंभीर आजारपणावर उपचारासाठी मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता निधी मिळवून देण्यात यश आलंय. त्याबद्दल sai एशियन हॉस्पिटलच्या वतीनं भाजप युवा नेते अक्षय कर्डिले यांचा सत्कार करण्यात आला. तर या सत्कार सोहळ्याला doctor Sachin Pandule, doctor Nitin Nagargoje, doctor Ninad Gadekar, doctor Narendra Markad, doctor Shailendra Markad, doctor Abhay Patil, जनसंपर्क अधिकारी संपत पंडित तसेच इतर नागरिक उपस्थित होते. डॉक्टर सचिन पांडुळे यावेळी बोलताना म्हणाले की केंद्र आणि राज्य सरकारच्या आरोग्यविषयक अनेक योजना नागरिकांसाठी उपलब्ध आहे, परंतु या योजना मिळवून देण्यासाठी हॉस्पिटल प्रशासन आणि लोकप्रतिनिधींनी संयुक्तपणे प्रयत्न करणं गरजेचं आहे. अशावेळी गरजू रुग्णांना वेळेत मदत मिळते आणि ते आजारातून बाहेर येतात. तर राहुरी तालुक्यातील एका वयोवृद्ध आजी आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे उपचार टाळत होत्या. त्यांच्या शस्त्रक्रियेसाठी sai एशियन हॉस्पिटलने मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता निधी मिळवण्यासाठी शासनाकडे फाईल पाठवली होती. मात्र सुरुवातीला ती फाईल मंजूर झाली नव्हती. आमदार शिवाजीराव कर्डिले आणि युवा नेते अक्षय कर्डिले यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे अखेर ती फाईल शासनाकडून मंजूर झाली आणि आजीची शस्त्रक्रिया यशस्वी पार पडली. शासन आणि हॉस्पिटल यांच्या संयुक्त प्रयत्नातून अनेक रुग्णांना मोफत सेवा मिळते. मात्र एकट्या हॉस्पिटलला मोफत सेवा पुरवणं शक्य होत नाही, तरी देखील हॉस्पिटलच्या परीनं गरजू रुग्णांसाठी शक्य तेवढी मदत केली जाते, असं त्यांनी नमूद केलं. यावेळी जनसंपर्क अधिकारी संपत पंडित यांनी सूत्रसंचालन केलं, तर डॉक्टर नितीन नागरगोजे यांनी आभार मानले. Bureau report.
सदस्य, पत्रकार बंधू, सर्वांचं मी मनापासून हार्दिक स्वागत करतो. sai एशियन हॉस्पिटलचे आभार व्यक्त करतो की त्यांनी आज आम्हाला इथं बोलावलं, मान सन्मान केला.
मुख्यमंत्री सहाय्यक निधीमधून आत्तापर्यंत गेल्या 15 वर्षापासून, जेव्हापासून आपल्याला माहिती की भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं तेव्हापासून maharashtraच्या सरकारने मुख्यमंत्री सहाय्यक निधी हा गरजू व्यक्तींसाठी, गरजू पेशंटसाठी चालू केलेला आहे. यामध्ये 15 ते 20 वर्षामध्ये आपण अनेक या योजनेच्या अंतर्गत बरेचसे पेशंट जे गरजू होते ज्यांची बिल भरण्याची ऐपत नव्हती आणि ज्यांना आज आपण पाहतो की काही ठिकाणी जो व्यक्ती काम करणारा असतो तो जर पेशंट झाला तर बाकीच्या घरच्यांचे सगळ्यांचे म्हणजे सोर्स, पैसे येण्याचे सोर्स बंद होऊन जातात आणि जो व्यक्ती कमावणारा असला तोच पेशंट असला तर सगळ्या गोष्टी म्हणजे प्रॉब्लेमॅटिक तयार होतात एका कुटुंबासाठी. आणि हॉस्पिटलमध्ये आणल्याच्या नंतर आपल्याला जे हॉस्पिटलचे मालक असते, डॉक्टर असते, ते पूर्णपणे सहकार्य बिलाच्या मार्फत करतात. आमचा फोन आला का ते 100% आजपर्यंत मला असा एशियनचा अनुभव आहे की आमचा एकही फोन वाया जाऊन देत नाही. डॉक्टर साहेबांना फोन जर लावले तर ते पहिल्यापासून आमदार कर्डिले साहेबांचा फोन किंवा माझा फोन आला तर ते पेशंटला जेवढी सवलत देता येईल तेवढी सवलत देते. पण आता जसं त्यांनी पांडवे डॉक्टरांनी सांगितलं की आता सवलत देत असताना जर समजा बिल झालं 10,000 रुपये तर पूर्णपणे 100% 10,000 रुपये माफ तर करू शकत नाही, पण आमच्या फोनने कधीतरी 2,000, 3,000, 4,000 असे माफ करतात. बऱ्याच वेळेस असा अनुभव आला की जर 2 लाख रुपये बिल झालं तर असं प्रेमापोटी ते आमच्या शब्दाचा मान राखायसाठी कधी कधी ते 50% लाखभर रुपये माफ करून देतात. असा पण बऱ्याच वेळेस प्रसंग घडलेला आहे. पण एवढं करत असताना काही काहींची परिस्थिती आहे म्हणजे 10,000 रुपये बिल असलं, आम्ही जर 2,000 रुपये कमी केले तर 8,000 रुपये भरण्याची पण ऐपत नसते. आणि मग त्यामुळं खरं म्हणजे आपल्या भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सरकारने मुख्यमंत्री सहाय्यक निधी आपल्यासाठी चालू केलेला आहे, ज्याच्या अंतर्गत बरेचसे पेशंट आज आपण पाहतो की एवढ्या योजना चालू झाल्यापासून तर आजच्या तारखेपर्यंत बरेचसे पेशंट आपण याच्यामध्ये समाविष्ट करून बऱ्याचशांना मोफत आतापर्यंत इलाज करून देण्याचं काम हे झालेलं आहे. आणि अनुभव असा की या हॉस्पिटलमध्ये बरेचसे पेशंट आम्ही त्या योजनेच्या अंतर्गत केले. आणि आज जिवंत एक उदाहरण म्हणजे कालचंच की एक पेशंट होतं, त्यांची आता डॉक्टरांनी सांगितलं की ऐपत नव्हती आणि त्यांच्या कुटुंबात कुणी काम करणारं नव्हतं, आजी आजोबा दोनच जण होते आणि दोघं वयस्कर होते आणि पेशंटचा 4 दिवसापूर्वी डिस्चार्ज होता. पण जी काय अमाऊंट होती त्यांची राहण्याची ती म्हणजे भरण्याची ऐपत नव्हती. हॉस्पिटलने जेवढं कमी करता येईल तेवढं कमी केलं, पण तरी पण ते पूर्ण होत नव्हतं बिल.
म्हणून आपण मुख्यमंत्री सहाय्यक निधीमधून काहीतरी त्रुट्या निघल्या, ते रिजेक्ट झालं, पण आपण परत कोणत्याही परिस्थितीत पेशंटला मदत मिळवूनच द्यायची आपल्याला, हेच धोरण ठेवलं. आपण ते परत पुटअप केलं, त्याच्यामध्ये ज्या त्रुट्या होत्या त्या सगळ्या बाजूला करून परत मांडलं आणि ते मंजूर झालं. आणि आज काल त्या पेशंटला डिस्चार्ज पण झाला. आता ते पेशंट सुखरूप आपल्या घरी गेले आणि निश्चितपणे याच्यामध्ये मुख्यमंत्री सहाय्यक निधी, सरकार, सर्व आपले sai एशियन हॉस्पिटलचे डॉक्टर यांचं सगळ्यांचं योगदान असल्यामुळं आज ते पेशंट आनंदामध्ये घरी गेले. या सगळ्या गोष्टीचा अत्यंत आनंद आहे. म्हणून भविष्याच्या वाटचालीमध्ये आमच्या माध्यमातून आपल्याला सदैव आता गेल्या 30-35 वर्षापासून साहेबांवर आता नगर तालुका, नगर शहर, राहुरी, पाथर्डी या मतदारसंघातले लोक मोठ्या प्रमाणात विश्वास ठेवतात आणि एक कुटुंबातला सदस्य असल्यासारखं धरतात आम्हाला. म्हणून आता कुठेही अडचण आली तर ते आम्हालाच पहिले फोन करतात. मला असं वाटतं बिलासाठी आमचे जास्त तुम्हाला फोन आहेत आणि त्यामुळे हॉस्पिटल पण हे सगळे डॉक्टर आता समोर बसलेले सगळे पूर्णपणे आम्हाला सहकार्य करतात, मदत करतात. आणि आता तुमच्या मदतीसाठी सदैव आता तुम्ही आम्हाला 30 पेक्षा अधिक वर्षापासून विधानसभेच्या मंत्रिपद, जिल्हा बँक, वेगळ्या वेगळ्या यांच्या माध्यमातून आम्हाला मोठ्या मंत्रिपदापर्यंत पोहोचवले. म्हणून सदैव आमचं कर्तव्य आहे की आपली सेवा करत राहावा. भविष्याच्या वाटचालीमध्ये आपण या योजनेच्या अंतर्गत कुठलाही आपल्याला विषय असला किंवा कोणतंही कारण पेशंटच्या निगडीत बिला संदर्भात असो किंवा मदती संदर्भात असो, आपण सदैव आम्हाला कळवत राहा, एवढ्या विश्वास मी तुम्हाला या निमित्तानं देतो. आणि असंच भविष्यामध्ये सदैव आम्ही आपल्या सेवेसाठी हजर आहोत, एवढं या निमित्तानं आमदार कर्डिले साहेब व माझ्या वतीने तुम्हाला शब्द देतो. आणि गोष्टी नैसर्गिक असल्यामुळं आपल्याला कायम डॉक्टरांची, हॉस्पिटलची गरज पडते, तर सदैव परमेश्वराला हीच प्रार्थना की अशीच हे समोर बसलेले सगळे डॉक्टर यांच्या हातून पेशंटाची चांगल्या प्रकारे सेवा घडत राहावं ही प्रार्थना करतो. आणि तुम्हाला सर्वांनाच चांगलं आयुष्य, निरोगी आयुष्य आणि चांगलं भविष्य मिळावं अशी गणपतींच्या चरणी प्रार्थना करून तुम्हाला गणेश उत्सवाच्या निमित्तानं व या योजनेचा लाभ घ्यावा या अंतर्गत तुम्हाला मनापासून आपल्याला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद.
आपल्याकडे पेशंट भरपूर असतात. आता कशाचे हार्ट अटॅकचे म्हणा, कशाचे, तर जे गरीब पेशंट आहेत बरेच, तर त्यांना काय होतं, मुख्यमंत्री सहायता निधीतला हा एक चांगला पर्याय आहे. कारण काय होतं की जे योजना असते महात्मा फुले, त्याचं पॅकेज कमी असतं, त्यात बरेच आजार नीट होऊ शकत नाहीत, म्हणजे मोठे मोठे आजार असतात, मेडिसिन्स वगैरे. तर CM फंडमधून कसं लाखभर रुपयेपर्यंत तरी मदत होते आणि काही स्वतः पेशंट पण करतात. म्हणजे आपल्याकडे एक पवळे नावाचं एक पेशंट होतं, आजीबाई होत्या, अगोदर खूप नातेवाईक आले, पाय एकदम असं सडल्यासारखा झाला होता, खराब होता. आणि त्याच्यानंतर ते पेशंट रिकवर व्हायला लागलं आणि पेशंटचे सगळेच नातेवाईक गायब झाले आणि इथं फक्त आजी आजोबाच होते.
ते तसा आजार तसा बसत पण नव्हता, त्याच्यामध्ये रिजेक्ट झाला होता. पण मग आता आपण हॉस्पिटल प्रशासनाने असं ठरवलं की आपण यांना डिस्काउंट देऊ, पण सगळं पूर्ण टोटल झिरो नाही करू शकत कुठलंच हॉस्पिटल, कारण ते शक्यच नाही कुणाला. तर आपण अक्षयदादांना परत ते रिटर्न पाठवायला लावलं ते, आणि ते रिटर्न पाठवल्यानंतर त्यांचे एक 70,000 मंजूर झाले आपले काही वरून, ते पेशंट आज व्यवस्थित घरी गेले. तर हे एक उदाहरण झालं. असे भरपूर पेशंट्स आहेत जे आपण अक्षयदादांकडून त्यांच्याकडून आपण हे मदत करतो. आता हे पेशंटला मदत झाली म्हणजेच हॉस्पिटलला मदत झाल्यासारखी असते, कारण आपण दोन्ही लोक हॉस्पिटल असेल किंवा सगळे नेते मंडळी असेल किंवा आपण सगळेच हे पेशंटसाठीच सर्वजण इथं असतो. तर ओव्हरऑल गोरगरिबांना जर अशी मदत व्हावी आणि त्याला एक प्रमोशन भेटावं किंवा हे कार्य त्यांना त्यांचं एक आमच्याकडून पावती म्हणून एक छोटासा आम्ही सत्कार अरेंज केला होता. आणि माझं सगळ्यांना असं राहील की जे समजा नगर तालुक्यातले वगैरे जे लोक असतील, समजा नगर आहे किंवा राहुरी मतदारसंघातले वगैरे असतील, ते असं समजा आपण सगळे त्याची कुठलीही जरी कामं असतील तर आमदार या नात्याने कर्डिले साहेबांच्या आपण पत्राने त्या गोष्टीचा उपभोग घेत जाऊ. ठीक आहे, तर एवढं बोलतो मी.
लोकांना सारखी एकच योजना माहिती आहे, ती म्हणजे फक्त राजीव गांधी योजना. राजीव गांधी योजनेमध्ये फुकट उपचार होईल, फुकट उपचार होईल. पण खरंच सांगू इच्छितो, ज्यावेळेस आम्ही हॉस्पिटल चालवत असतो, ज्यावेळेस डॉक्टर गाडेकर सर आहेत, हे कॅन्सरचे स्पेशालिस्ट आहेत, हे प्लास्टिक सर्जन आहेत, जे पूर्वी नगरमध्ये गोष्टी व्हायच्या नाही त्या सगळ्या पुण्याला जावं लागायचं. जे नगरमध्ये 10 रुपये लागायचे ते पुण्याला आपल्याला 20 रुपये किंवा 40 रुपये लागायचे. ते आज आपण नगरमध्ये सुविधा देतो, पण ह्या सुविधा आपल्याला राजीव गांधी योजनेत देता येत नाहीत किंवा त्या बसत नाहीत. म्हणून शासनाने ही मुख्यमंत्री सहायता निधी योजना आणलेली आहे. आणि बऱ्याच पेशंटला ही माहीत नसल्यामुळे बरेचसे जे काही आजार खराब आहेत, जे आपल्या योजनेत बसत नाही राजीव गांधीमध्ये, त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये हातभार मिळतो व त्यांचा उपचार चांगला होतो. या योजनेचा जास्तीत जास्त लाभ अक्षय भैया असतील, कर्डिले साहेब असतील, यांच्या मदतीने आपण जास्तीत जास्त पेशंटला पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यांचा सत्कार हा समाजातला अजून एक आपण जागृती कशी घडवता येईल, समाजात लोकांना ह्या योजनेविषयी अजून कसं पसरवता येईल, हा एक आमचा या कार्यक्रमामागचा उद्देश होता. आज आपल्या विनंतीला मान देऊन अक्षय भैया त्यांच्या वेळात वेळ काढून आपल्या हॉस्पिटलला त्यांनी भेट दिली, आपला सत्कार स्वीकारला, त्याबद्दल आम्ही सर्व डायरेक्टर, sai एशियन हॉस्पिटलचा स्टाफ व आमचे सर्व जे गरजू पेशंट आहेत, त्यांच्या नातेवाईक आहेत, त्या सर्वांच्या वतीने मी तुमचे आभार मानतो व असेच प्रेम आमच्यावर पुढेही चालू ठेवा. फोन तुमच्या आम्हाला निश्चितच वंदनीय आहेत, फोन असेच येत राहू द्या. ते प्रेम व्यक्त करण्याचं एक साधन असतं, असंच प्रेम आमच्यावर राहू द्या, असंच मी तुम्हाला विनंती करेल आणि थांबतो.
News today 24 Ahilyanagar.